उर्वरित शेतकऱ्यांनी तातडीने फार्मर आयडी व ई के वाय सी नोंदणी पूर्ण करून मदतीचा लाभ घ्यावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेगाव तालुक्यातील अडतीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानीबाबत शासनाने तत्परतेने मदतीचे वितरण सुरू केले आहे. तालुक्यातील अडतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर मदतीची रक्कम जमा झाली असून अजून तीन हजार शेतकऱ्यांना पुढील तीन ते चार दिवसात मदत मिळणार आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांना एक काम करायचं आहे. जे उर्वरित शेतकऱ्यांनी तातडीने ई के वाय सी व फार्मर आयडी नोंदणी पूर्ण करावी. एकशे तेरा गावातील पासष्ट हजार पाचशे बासष्ट पॉईंट एकावन्न हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान नोंदवले गेले. शासनाने एकशे सात कोटी सव्वीस लाखाची मदत शेवगाव तालुक्यासाठी मंजूर केली आहे. कापूस, सोयाबीन, मका, तूर, फळबागा आणि भाजीपाला पिकांच्या नुकसानाची पाहणी करून या ठिकाणी शासनाने दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना दिलासा दिल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला लवकरात लवकर आणि तातडीने या ठिकाणी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे, जेणेकरून अनुदान तुमच्या बँक खात्यावरती वर्ग होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.